जोडीला गीत माय राग नका मानू ग, जोडीला गीत याचा राग नका मानू. आणि शेण भंगूर जीवन हे आनंदात जगू ग, आनंदात जगू. आणि शेण भंगूर जीवन हे आनंदात जगू ग, आनंदात जगू. याची त्याची निंदा करी नाही याला झोप ग, याची त्याची निंदा करी नाही ला झोप. आणि जन्माला येऊन किती डोक्यावरी पाप माय, डोक्यावरी पाप. अग जन्माला येऊन किती डोक्यावरी पाप माय, डोक्यावरी पाप. कथा कीर्तनाची ग नाही याला गोडी बाई, कथा कीर्तनाची ग नाही लागोडी. आणि याची त्याची निंदा करीत रात सारी काढी माय, रात सारी काढी. अग याची त्याची निंदा करीत रात सारी काढी माय, रात सारी काढी. निंदा नाही करू माय काढूनी सवड ग, निंदा नाही करू माय काढूनी सवड. याच्यासाठीच घ्यावं लागन जन्म, पाप फेडावं लागन पुढं माय, फेडावं लागन पुढं. याच्यासाठी घ्यावं लागन जन्म, पाप फेडावं लागन पुढं माय, फेडावं लागन पुढं. रामकृष्ण हरी ग मंत्र किती सोपा बाई, रामकृष्ण हरी ग मंत्र किती सोपा. आणि जीवनात मुक्ती मिळन त्याच्यात किती नफा बाई, त्याच्यात किती नफा. अग जीवनाला मुक्ती मिळन त्याच्यात किती नफा बाई, त्याच्यात किती नफा. रामकृष्ण हरी बाई जप हा करा ग, रामकृष्ण हरी बाई जप हा करा. आणि नको जन्म मरण चुकन चौऱ्याऐंशीचा फेरा ग, चौऱ्याऐंशीचा फेरा. बाई नको जन्म मरण चुकन चौऱ्याऐंशीचा फेरा ग, चौऱ्याऐंशीचा फेरा. म्हणजे मला असं म्हणायचं का कोणाला असं उद्देशून नाही, म्हणजे पण आपण काम करताना आपल्याला तर संसारात खूप काही कामं राहते, वेळ मिळतच नाही. आणि जर उरलं उरलाच जर वेळ तर उरलेल्या वेळमध्ये जर कधी भगवंताचं नाव घेतलं तर ते आपल्या नक्कीच काहीतरी फायदा होईल.
तो वेळ पण सत्कारणी लागतो.
हा, आणि ते आपला नक्कीच काहीतरी फायदा होईल, आपल्या जीवनासाठी आपल्याला चांगलं कामं येईन. आणि याची त्याची समजा न हे करताना ते आणखीन माणसाच्या डोक्यावर उलट न पाप घेताना जर दोन शब्द जर कधी देवाचं ध्यान केलं आणि देवाचं जर डोक्यात घेतलं तर आपल्यासाठी ते चांगलं आहे असं मला म्हणायचं.
म्हणजे आईच्या गीतातून आईने खूप छान म्हणजे प्रबोधन केलं की काम हिची पूजा ठेवीत हा भाव, पावेल तो देव देईन सर्व काही. कामालाच देव म्हणा आणि त्याचीच पूजा करा, तो सगळं काही देईल. तरी एवढं करून जर आपल्याला खूप जास्त वेळ मिळतच असन तर याच्या त्याच्याविषयी न बोलता जर आपण देवाचं नामस्मरण केलं, भगवंताचं नाव घेतलं तर ते पुण्य आपल्याला कुठं न कुठं कधी न कधी कामात येणार आहे.
हेच आपलं म्हणणं आहे.
खूप छान आहे, खूप छान.